Vote for change. Vote for progress. Vote for change. Vote for progress. Vote for change. Vote for progress. मतदानाचा पुकार आहे. मतदान आमचा अधिकार आहे. जनामनाचा पुकार आहे. मतदान आमचा अधिकार आहे. जनामनाचा पुकार आहे. मतदान आमचा अधिकार आहे. नवे वारे नवी दिशा. नवे वारे नवी दिशा. नवे वारे नवी दिशा. उद्याची आशा. मतदान आहे उद्याची आशा. मतदान आहे उद्याची आशा. या देशाला होईल महान. या देशाला. Vote for change. Vote for progress. Vote for change. Vote for progress. माझे मत माझे भविष्य. माझे मत माझे भविष्य. जनामनाचा पुकार आहे. मतदान आमचा अधिकार आहे. जनामनाचा पुकार आहे. मतदान आमचा अधिकार आहे. जनामनाचा पुकार आहे. मतदान आमचा अधिकार आहे. नवे वारे नवी दिशा. मतदान आहे उद्याची आशा. नवे वारे नवे दिशा. मतदान आहे उद्याची आशा. तोच देश होईल महान. ज्या देशात शंभर टक्के मतदान. तोच देश होईल महान. ज्या देशात शंभर टक्के मतदान. तोच देश होईल महान. ज्या देशात शंभर टक्के मतदान. नवे वारे नवी दिशा. मतदान आहे उद्याची आशा. नवे वारे नवी दिशा. मतदान आहे उद्याची आशा. Vote for change. Vote for progress. Vote for change. Vote for progress.
मी सुमित भोपी. मी आज तुमच्यासमोर मतदान किती महत्त्वाचं आहे याबद्दल तुम्हाला काही शब्द सांगतो. तर त्यापूर्वी मला एक न- जरूर एक किस्सा सांगायला आवडेल की जेव्हा अमेरिकेची राज्यघटना तयार होत होती तेव्हा त्या एका राज्यघटनेत बेंजामिन फ्रांकलिन या नावाचे एक घटना तज्ज्ञ होते, तर त्यांना प्रश्न विचारण्यात आला की आपल्याला काय मिळाले आहे, तर त्यावर त्यांनी उत्तर दिलं की तुम्हाला प्रजासत्ताक लोकशाही गणराज्य मिळालेलं आहे, तर जर तुम्ही नागरिक या नात्याने ते टिकवू शकलात तर तर लोकशाही गणराज्य टिकवण्यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे, तर मतदान करणं खूप गरजेचं आहे. लोकशाही ही टिकू शकते जेव्हा आपण मतदान करू, त्यामुळे मतदान खूप महत्वाचं आहे. त्याचबरोबर दुसरा किस्सा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा यांना विचारण्यात आलं की हा तुम्ही संविधान बनवला आहे, तो संविधान किती चांगला असू शकतो, तर यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की जर तुम्ही हे संविधान कोणाच्या हातात देता त्यांच्यावर अवलंबून आहे. आपण नागरिक या नात्यानं मतदान करणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे लोकशाहीची पायामुळं घट्ट होऊ शकतात. एवढं बोलून मी काही दोन शब्द संपवतो व सर्वांनी मतदान करावे जरूर. एकसष्टाव्या घटना दुरुस्तीने आपल्याला जे अधिकार दिले आहेत की अठरा वर्षावरील सर्व तरुण, युवक आणि वृद्ध सर्वांनी अठरा वर्षावरील मतदान करायचं आहे. त्यामुळे आपण जरूर मतदान करू आणि एक लोकशाहीची क्रांती घडवून आणू. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. नमस्कार. आवाज नाही आला मला. हा, जिल्हा परिषद शाळा साई, तालुका अंबरनाथ येथे आज मला अनिता मॅडमनी बोलवलं. सर्वप्रथम मी त्यांचे धन्यवाद मानते. खरोखर बघा, गेल्या इलेक्शनपासून असं निदर्शनात आलेलं आहे की बरेच लोकांनी मतदान दिले नाही, घराबाहेर पडले नाही. याचं कारण काय त्यांना माहिती, पण आपलं जे हक्क आहे, आपलं जे कर्तव्य आहे ते आपण केलं पाहिजे. आणि आपल्याला सुरुवातीला हुकुमशाही होती, आता लोकशाही आहे, त्याबरोबर स्वातंत्र्य आहे. म्हणजे लोकशाहीमध्ये आपल्यातूनच जर एखादा प्रतिनिधी निवडून येणार असेल तर आपला हक्क, आपला अधिकार सोडू नका आणि प्रत्येकाने आपला मतदानाचा अधिकार निभवा आणि प्रत्येकाने मतं द्या, एवढंच मी सर्वांना सांगते. धन्यवाद.
सगळ्यांचं मत हे अमूल्य आहे. तर त्याच्यासाठी आधी घराच्या बाहेर पडून आपण मतदान केलं पाहिजे. आणि म्हणून सगळ्यांनी असं ठरवलं पाहिजे की माझं मत हा माझा अधिकार आहे आणि मी त्या अधिकाराचा पुरेपूर वापर करणार, मी देशासाठी एक चांगला प्रतिनिधी निवडून देणार.
आलं लक्षात? सुट्टीमध्ये तुम्ही कुठं गावी गेलात, तुमच्या स्वतःच्या गावी गेलात, मामाकडे गेलात, आई बरोबर वडिलांबरोबर, तरी तुम्ही वीस मेला आपल्याकडे मतदान आहे तेव्हा सगळ्यांनी घरी यायचंय आणि घरी आल्यावर आईला, वडिलांना, काका, मावशी, मामा जो कोणी असेल त्याला काय सांगायचंय, मतदान करा. आणि त्यांना हे सुद्धा सांगायचं आहे की आमच्या बाईंनी सांगितलंय, आईने वडिलांनी मतदान करून आल्यावर एक सेल्फी घ्यायचा आहे आणि शाळा सुरू झाल्यावर तो सेल्फी.